नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता आपण आलो डॉग शो बघायला. हो बाबू, हा एक इग्वाना आहे. हा केवढा मोठा आहे, कलर मध्ये इग्वाना.
टेल बघ केवढी मोठी आहे.
बघ, रेनबो टाईप मध्ये.
मकाव आहे, मकाव. चोच बघ त्याची किती मोठी आहे.
ते ना पोपटचाच प्रकार आहे, काहीतरी त्याला बोलतात, नाव आता आठवत नाही आपल्याला.
किती क्यूट आहे ना?
हो, सो क्यूट आहे.
चावतात?
हो, चावतात ना बाबू. चाव चाव आहे बाई, चाव चाव. त्याची जीभ बघ कशी पर्पल कलर आहे. हे बघ, पर्पल कलर आहे बघ जिभेचा.
का सगळे चावतात? ती रेड व्हाईट वाली.
हो, केवढी भारी आहे.
चला जाऊया.
थांब ना बाबू, बघूयात ना, बघायचं असतं सगळं.
ग्रीन आणि रेड.
हे बघ, हे बघ, ह्याचा पण कलर बघ कसला भारी आहे.
Purple green red, purple green, purple.
Iguana. हे बघ.
खांद्यावरती घेऊ शकतो दादा, खांद्यावरती घेऊ शकतो, खांद्यावरती ठेवू शकतो.
नाही रे, हा जरा चिल आहे जरा. ते त्यांचं आहे ॲक्च्युली. ते पण हात लावा खांद्यावर.
हे बघ, आपण हात लावला तरी चिल आहे एकदम. इग्वाना, ग्रीन ग्रीन इग्वाना आहे हा.
लाईट घेतली की नंतर
त्याच्यात हो का, ही कुन्नूर जाते ही. इथे पण आले, जे आपण युट्यूबला बघत होतो ना ती. जा अंश, पुढे जा, फोटो काढू आपण. अबा इथे, अबा इथे उभा राहा, इथे. थांब थांब, त्यांना काढू. हा, अबा इथे उभा राहा. जा पुढे, जा, जा पुढे, जा पुढे. अरे काय नाही करत. बरं असू दे, सोड.
ब्रेड असते ही.
कुन्नूर जाते, कुन्नूर.
चल, बस झाला, बस चल.
बघ किती छोटा आहे डक.
काय करतो का?
खातोय तो.
काय करतो हा?
फायटर, फायटिंग करतो.
फायटिंग म्हणून त्याचे पाय बांधले.
हा. हा, हा टर्की आहे, टर्की.
काय नाही
किती भारी आहेत बघ डक.
बाबा, तू गर्दीमध्ये यायचं नाही.
कडेवर घेतलेला आहे त्यांच्या पेट ओनरनी. त्यांचं सुद्धा कौतुक, वालोचं सुद्धा कौतुक की एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या आवाजामध्ये तो शांत त्यांच्या मास्टरचं ऐकतोय आणि रॅम्प वॉक करतोय. Thank you वालो. अगदी कॅमेऱ्याच्या समोर गेलाय. फोटोजेनिक असा हा बटरफ्लाय क्रोको.
भारी ना?
हा, थोडस पुढे जावं ना.
सगळ्यांना भेटायची, फोटो काढायची.
हे बघ.
लिलीला, तो लिलीला आहे.
Come on Lily.
तो लिलीला डॉग आहे.
हा,
लिलीला.
इथे डॉग शोला आलो आपण, बघू शकता.
Oh, Ollie is very beautifully dressed.
आता इथे बघा लेडी आली एक. हाय.
छोटी आहे ना.
ऑली किती लहान आहे पण नजर बघा, टकमक टकमक.
आपल्या इकडचा मॅक्स आला बघ.
त्याच्या साईज प्रमाणे त्याच्याप्रमाणेच तो मॅक्स आहे, नावाप्रमाणे.
हाय.
मॅक्स सुद्धा उत्सुक, काय करू काय नको.
हाय हाय कर मॅक्स. हाय मॅक्स, कम.
वेगवेगळ्या प्रोफाईलनी त्याला फोटोज हवे.
आपल्या बिल्डिंग मध्ये पण
लेफ्ट प्रोफाईल दिली आहे त्याने.
हा,
मॅक्स थोडं पुढे बघ.
अहो चला ना पप्पा, इकडे चला ना.
मॅक्स काही ऐकत नाही, पण छान
अहो किती जागा आहे.
हा बा आला. हा,
ड्रेस घातलाय त्याला. खरंच कौतुक आहे सगळ्या पेट ओनर्सचं.
नाव.
एक एक छान कपडे घातलेत ना, काय वर्णन करावं प्रत्येक डॉगचं काही कळत नाही, काय विशेषण लावावं हे सुचत नाही.
केवढा
तरी सुद्धा फोटो काढत राहा, आनंद घेत राहा, टाळ्या सुद्धा वाजवत राहा.
हा एक रुनव आहे.
हाय
हाय, ह्याचं नाव काय आहे?
हाय.
हा, ह्याला काय बोलतात? हा, ह्याला काय बोलतात?
हा, Golden tree.
वर.
आता येतोय पीनट.
पीनट.
हा, पीनट आला.
आता सगळे छोटे छोटे डॉग येत आहे.
एक से बडकर एक. काय वर्णन करणार मी, बघत राहावं असं वाटतंय फक्त यांच्याकडे.
पिनव पिनव ए पिनव, हात बघ.
रिवर्स.
रिवर्स.
हा, sit sit.
Now we have mother and daughter,
girl आहे का तो?
Fluffy and Pari.
तो भारी ना?
हा, रवी आणि परी. ते दोघं बहीण भाऊ आहे.
नाही, मदर आणि डॉटर आहे.
रवी पप्पा, मला हिला उचलायचंय. पप्पा, मला हिला घ्यायचंय. मला हिला घ्यायचंय पप्पा.
नाही देणार ते.
का?
आणि खाली ठेव, खाली खाली ठेव, खाली खाली ठेव, खाली ठेव. हा, ये.
पिल्लू.
ते बघ, आला.
बेला.
झाला, चल.
झाली.
हा बघा, इथे हँडिकॅप आहे, जॅकी नाव आहे त्याचं, पण बघा कसं आहे.
जॅकलिन साठी विशेष टाळ्या.
कम.
खरंच कौतुक आहे त्यांच्या पेट ओनरचं की त्यांना इथपर्यंत त्यांनी आणलं.
कम कम.
बघताय जॅकलिन कडे.
बोलो त्याला.
जगली.
जॅकलिनला सुद्धा दाद द्यायला हवी.
हा, कम कम कम.
या अवस्थेत सुद्धा
जगली, खाम.
कम कम कम.
तिकडे रॅम्प वॉकवर आली आहे.
जगली.
विशेष कौतुक आहे जॅकलिनचं.
जगली.
जॅकलिन साठी जोरदार टाळ्या.
या.
ती येत का नाही आपल्याकडे?
म्हणून.
हे छोटेच पाय का?
हा.
मॉली.
हा.
मॉलीचे कपडे बघा, बघा मगा माझ्याकडे बघा, जगमगीत कपडे मॉलीला.
मला बघा.
जगलीन.
या, कम कम.
जगलीन.
हो, मॉली आहे, मॉली. सेकंड आहे, सेकंड आहे तिला. सेकंड आहे Molly, second आहे.
मॉली.
सेकंड आहे, सेकंड.
मॉली.
हो, कांचला सेकंड दिला बघा.
मॉली.
चलो, बाय बाय कर, बाय.
मॉली. बाय मॉली.
अरे वा, केवढी भारी आहे.
आपल्याला वरती का नाही घे?
नाही, ते स्कॉच आहे. हा, हे बघ, हे बघ, हे बघ. Hi hi, sit, come come.
येत का नाही ती जवळ?
नाही ना तिथं.
मध्ये एक थॉर आणि हा तुमच्यासाठी आणखी एक थॉर.
थॉर आला. हो, थॉर आला.
थार. थार का?
हे बघ, हे बघ, हे बघ.
थार आला.
हे बघ.
थार.
वा, काय पोज दिली आहे थॉरने. तशीच एनर्जी मोहीम चालू आहे वाटतं. काहीतरी शोधतोय थॉर.
कोको.
कोको.
हळू हळू.
कोको.
हाय. अरे वा, काय भारी आहे बघ.
कोको.
घाबरली.
Thank you.
का घाबरताय?
ओमोला वाटतं खूप मजा वाटते सगळ्या लोकांना बघून, म्युझिक ऐकून.
आता टोटो आला बघ.
टोटो.
हा.
टोटो.
हाय.
काय काय करतो हा?
हे बघ, भारी ना?
सिम्बा. सिम्बा म्हणजे कोण असतं?
हाय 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 हाय.
असं का नाव आहे ॲनिमल्सचं?
हा तशीच ठेवतोय ॲनिमल.
या तुमच्या कॅमेराच्या जवळ. नानी.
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 And now we have Leo.
पप्पा, त्यांना पण डॉगी आहे. फुग्या. फुग्या काय येत?
तो केवढा भारी आहे व्हाईट कलर मध्ये. हाय. अरे वा, डॅडूला चाटलं त्याने. तो बघ. नमस्ते. आता हा बघा नमस्ते करत.
He's saying hi. नमस्कार करतो सगळ्यांना. त्याला स्टेज सोडून जायचं नाहीये.
अरे वा,
I think he loves the stage.
असं करतो का?
He wants to stay here, right?
झालं.
But he has to leave.
चला ना पप्पा, मी खाली घसरतोय.
And then here comes Snowy.
बस आता.
होय.
Beautiful. वा, खरंच सुंदर फुलपाखरू सारखं नटवलंय स्नोईला.
अरे वा,
स्नोईला सुद्धा फोटो काढ. क्योंकि
लग्न करतायत त्याचं. ते बघ.
दूल्हा बन के आया है.
हो हो,
बरोबर.
कोई दुल्हन है इसके लिए?
इथे इथे इथे.
आहे का कुठली दुल्हन?
ते बघ, धोतर पण टाकलंय त्याला.
कुणा बरोबर लग्न करणार?
नको म्हणतोय.
हा.
हवा आला आला. Straight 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 straight, sit sit. Okay, come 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 come.
काय पोज देतो एक एक.
Straight, stop, sit sit sit, come come, sit sit, come on.
वा, नवरदेव आलाय, नवरदेव.
या,
एखादी नवरी असेल, दुल्हन असेल तर नक्की सांगा.
इकडे इकडे इकडे.
तो बघा, तो म्हणतो मी इथून जाणारच नाही.
अरे वा वा, कम ऑन.
त्याचं लग्न
कम ऑन, ये ये इकडे इकडे.
खम.
Come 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 come. हा, गुड बॉय.
तुम्हाला चाटला का नाही? ह्याचं नाव
चिंचा.
Wow,
चाव चाव.
चाव चाव.
that's awesome.
Come come, चाव चाव.
चाव चाव खम. चाव चाव.
चाव चाव.
Thank you so much. Circuit.
Circuit नाव बघ काय त्याचं, सर्किट आहे.
सर्किट बनलाय तो सर्किट. हे वाय विडू तो वाला circuit.
A thank you.
मला पण चाटलं ना.
हा,
तू.
हात काढ, हात हात लांब घे. तो सोन्याची चेन घातली पाहिजे तो कोकोला.
कोणा? हा, कोको आहे. कोण cocoa?
Thank you Coco and Kiku.
Coco आणि चिकू आहे.
We have
Rio आला, रिओ.
रिओ आला. हाय हाय रिओ.
हाय रिओ. रिओ.
रिओ, अरे बसलाय बघ कसा.
seems to be very excited.
त्याने नुसतं
नाही, कम कम कम.
त्याने श्वास घेतला का?
ये.
सिंड्रेला सारखं नटवलंय त्याला.
आला.
पुढे आ ना. गेली.
का?
मग जाऊया.
ओरो ओरो
Zoro Zoro.
Zoro. Come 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 Zoro come. त्याचं झोरोचं नाव ठेवले.
उतरतच नाही तो, ते बघ.
अगं रॉकी आहे.
आपल्या खांद्यावर घेऊन आले त्याला, रॉकीला. वा, खांद्यावर घेऊन त्यांनी एंट्री केली आहे रॉकीची. रॉकी म्हणतो मला सुद्धा फोटो काढायचे आहेत, मला सुद्धा स्टेजवर थांबायचंय, सगळ्यांना बघायचंय, नक्की काय चालू आहे ते बघायचंय रॉकीला.
अरे तो गेला आता, चल जाऊया.
आणि आता Sweety.
काय जा, हात लाव.
Thank you Sweety.
पप्पा,
तो घाबरलाय आवाजाने.
चल.
घे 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 घे, उचल त्याला, उचल.
नाही कपडा आहे. चल.
Now we have Wanda.
silent करा.
हा
हे बघा किती किती सारे डॉग आहे.
हा, डॉगच आहे ना हे.
काय काय डॉग. चला चला बघा ना काय काय आहे.
हे बघा इथे डॉग फूडच आहे इथे.
And here comes Mini.
पप्पा हा कोण आहे? हा कोण आहे पप्पा?
सिचकू.
चिचकू.
हा
पण त्याचा चेहरा पांडासारखा आहे. तो पांडासारखा दिसतोय पप्पा.
हो,
चला ना, बाहेर पण डॉग आहे. पप्पा, मला हे पाहिजे.
हे नाही, ते घाण आहे ते. शी आहे शी.
So now we are taking a short break from
Lavi कुणाचं नाव आहे?
There will be ramp walk for after some time.
काय?
खाऊचं सामान आहे.
We have an activity here. So I request all the children.
चला. हा कुठला डॉग आहे?
त्यांच्या ओनरला खूप आहेत. असे कोणी आहेत? If there is anyone who has come here with their pet, their dog.
Video कशी वाटली तुम्ही कमेंटमधून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.